नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे.
उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. नियमबाह्य आंदोलन करणाऱ्या महसूल कर्मचाऱ्यावर तात्काळ गुन्हे दाखल करा, अन्यथा आंदोलन, जनहित शेतकरी संघटनेचा इशारा. आंदोलनात सहभागी झालेल्या कर्मचाऱ्यांचे पगार कपात करण्याची मागणी.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा.
आता बातमी विस्ताराने. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, मंडळ अधिकारी व तलाठी यांनी पुकारलेला काम बंद काम आंदोलन बेकायदेशीर असल्यानं पगार कपात करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, अन्यथा आंदोलन करू, असा इशारा जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे. उपविभागीय अधिकारी खरमाटे यांच्यासह तलाठी, मंडळ अधिकारी यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणाच्या विरोधात जिल्ह्यातील महसूल कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. आरोपी महसूलचे कर्मचारी असल्याने त्यांना पाठीशी घालण्याचे प्रयत्न असून चुकीच्या लोकांना पाठबळ देणं हा कुठल्या कायद्यात आहे, अशी विचारणा जनतेतून होत आहे. अशा मनमानी करणाऱ्या अधिकाऱ्यांना मोकळीक दिली तर जनतेचा कायदेविषयी विश्वास उडेल. यासाठी दोषींवर कठोर कारवाई होणं गरजेचे आहे. शेतकरी संघटनेच्या वतीने दिनांक 6 जून रोजी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की 28 मे रोजीपासून धाराशिव येथील उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, मंडळ अधिकारी व तलाठी यांनी जे अचानक काम बंद केले आहे, या आंदोलनामुळे शेतकऱ्यांना नाहक त्रासास सामोरे जावे लागत आहे. तर निराधार वयोवृद्ध लोकांना देखील KYC करण्यासाठी त्रास होत आहे. तसेच विद्यार्थ्यांना शालेय प्रवेश घेण्यासाठी अनेक प्रमाणपत्रांची आवश्यकता आहे. महसूल कर्मचाऱ्यांचे आंदोलन असल्यामुळे विलंब झाल्यानं अनेक विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. उपविभागीय अधिकारी खरमाटे तसेच इतर अधिकारी यांच्यावरती फसवणुकीचे गुन्हे दाखल झाले आहे. मात्र अद्यापपर्यंत खरमाटे यांना ताब्यात घेतलेले नाही. याचा अर्थ पोलीस व महसूल विभागाचे यांचे संगनमत असल्याचे म्हटले आहे. तर आचारसंहिता चालू असताना या अधिकारी कर्मचाऱ्यांनी आंदोलन चालू केल्यामुळे त्यांच्यावरती कलम 144चं उल्लंघन केल्याप्रकरणी कार्यवाही करण्यात यावी. विशेष म्हणजे काम बंद आंदोलन चालू असताना त्यांनी शासकीय वाहनांचा वापर केलेला आहे. तसेच आंदोलन काळातील पगार कपात करण्यात येऊन त्याची सेवा पुस्तिकेमध्ये नोंद घ्यावी. तसेच दिनांक 7 जून रोजीपासून उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी यांनी अचानक चालू केलेले काम बंदचे आंदोलन मागे घ्यावे, अन्यथा हजारो शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसतील, असा इशारा देण्यात आला आहे. निवेदनावर शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, अक्षय नाईकवाडी, संकेत सूर्यवंशी, अरविंद पाटील, हनुमंत सुतार यांच्या सह्या आहेत. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.